आवडेल तिथे प्रवास ST महामंडळाची भन्नाट योजना. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो Marathi Rojgar YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक अशी योजना पाहणार आहोत जी की तुमचं प्रवासाचं गणितच बदलून टाकेल. होय, आवडेल तिथे प्रवास योजना M S R T C कडून सुरू झालेल्या भन्नाट स्कीम, जिथे तुम्ही राज्यभर एसटीने अनलिमिटेड फिरू शकता आणि तेही फक्त अकराशे रुपयापासून. मित्रांनो, M S R T C म्हणजे आपली लालपरी आता तुमच्यासाठी घेऊन आली आहे अशी स्कीम जिथे तुम्ही चार दिवस किंवा सात दिवस महाराष्ट्रात कुठेही कितीही वेळा एसटीने प्रवास करू शकता. योजनेचे नाव आहे आवडेल तिथे प्रवास योजना आणि ही योजना खरंच सामान्य माणसांसाठी वरदान आहे. चला तर मग आपण पाहूया यामध्ये काय काय पर्याय आहेत. सामान्य बस चार दिवस अकराशे ते बाराशे रुपये किंमत. शिवशाही मिडी बस चार दिवस दोन हजार ते पंचवीसशे रुपये. सात दिवसाचा पास साधारणतः दीड हजार पासून सुरू. यामध्ये तुम्ही अनलिमिटेड प्रवास करू शकता. कुठल्याही एसटी डेपोतून हा पास तुम्हाला मिळणार आहे. या योजनेचे मुख्य फायदे म्हणजे प्रत्येक प्रवासासाठी वेगळं तिकीट घेण्याची गरज नाही. सरकारी रेटमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवास. विद्यार्थी, नोकरदार किंवा विकेंड ट्रॅव्हल्ससाठी एकदम फायदेशीर. सणासुदीला गावाकडे जाणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय. पण मित्रांनो, यामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवा. पास घेतल्यावर तो रात्री बारा वाजेपर्यंतच वैध असतो. नाईट ट्रिपला नवीन तिकीट काढावे लागेल. पास हरवला तर तो पुन्हा मिळत नाही आणि रिफंड सुद्धा नाही. एका व्यक्तीसाठी एकच पास, हस्तांतरण चालणार नाही. महत्वाचं म्हणजे पास प्रवासाच्या दहा दिवस आधीही काढता येतो. तर आता आपण पाहू की पास कसा काढायचा. तुम्ही जवळच्या एसटी डेपोमध्ये जावा, तुमचे आधार कार्ड किंवा कोणतेही ओळखपत्र द्या, तुमचा पासपोर्ट साईज फोटो द्या, पैसे भरा आणि ताबडतोब पास मिळवा. उदाहरणामध्ये पाहू, तुम्हाला नागपूरहून पुण्याला जायचं आहे, मग तिथून कोल्हापूर आणि नंतर लातूर फिरून परत यायचं आहे किंवा कोल्हापूरहून गोवाला जायचं आहे. जर वेगवेगळ्या तिकिटांनी गेलात तर दोन हजार ते तीन हजार रुपये सहज खर्च येतो. पण या प्रवासामुळे फक्त एक पास आणि अनलिमिटेड प्रवास. तर मित्रांनो, वाट कसली पाहताय? तुमचं बजेट ठरवा, प्रवासाची दिशा ठरवा आणि आवडेल तिथे प्रवास योजना वापरून राज्यभर मस्त फेरफटका मारा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Marathi Rojgar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, धन्यवाद.